महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे परळी शहरातील अझर खान सारख्या तरुणाचा मृत्यू झाला असेल तर शासनाकडे मदतीचा प्रस्ताव तात्काळ पाठवा, अशा सूचना राज्याचे माजी मंत्री तथा परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांनी सांत्वनपर भेटीत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. परळी शहरातील मलिकपुरा भागातील होतकरू तरुण अझर खान यांचा महावितरणच्या तारेला चिटकल्याने करंट लागून मृत्यू झाला होता. आज आमदार धनंजय मुंडेसह अनेक सहकारी उपस्थित होते. कुटुंबाची भेट घेतली. त्यावेळी कुटुंबातील सदस्यासह अनेकांनी अझर खानच्या मृत्यूस महावितरण कसे जबाबदार आहे याचाच पाढा वाचला. आमदार धनंजय मुंडे मंत्री असो नसो, ते ऑन the spot निर्णय घेतात अशी त्यांची ख्याती आहे. त्याचा प्रत्यय परळी शहरातील नागरिकांना आज पुन्हा एकदा आला. आमदार धनंजय मुंडे यांनी 8 ते 10 दिवस विपश्यना केल्यानंतर टायगर कमबॅक या भूमिकेत आज परळी विधानसभा मतदारसंघात ते फिरत आहेत. परळी शहरात आज त्यांनी अनेक ठिकाणी भेटी दिल्या व ऑन the spot निर्णय घेतले. विद्युत करंट लागून मृत्यू झालेल्या अझर खान याच्या घरी महावितरणचे अभियंता राठोड यांना बोलावून वस्तुस्थिती समजून घेतली. महावितरणची तार उघडी होती, ही महावितरणची चूक आहे. मदतीचा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना आमदार धनंजय मुंडे यांनी संबंधित अभियंता यांना केल्या. आमदार धनंजय मुंडे यांच्यासोबत भेटीवेळी तालुका अध्यक्ष वैजनाथराव सोळुंके, शहराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी, डॉक्टर संतोष मुंडे, राजेंद्र सोनी, शेख एजाज, श्रीकांत फडसह अनेक जण उपस्थित होते.